Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला बघतो. शिक्षण सेवकासंदर्भामध्ये अपडेट अशी आहे की गेल्या चार दिवसापासून आपण चार ते पाच दिवसापासून मुंबईमध्ये होतो आणि वेगवेगळ्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या आपण त्या ठिकाणी भेटी घेतल्या आणि त्यानंतर माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांची सुद्धा आपण भेट घेतलेली आहे. माननीय ग्रामविकास मंत्री जे आहेत त्यांचे पी ए त्यांच्याशी सुद्धा मा <clears throat> माझं बोलणं झालेलं आहे. त्यामुळं ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब हे साताऱ्यामध्ये असल्याकारणाने आपण नियोजन त्या ठिकाणी करण्याचं सध्या सुरू आहे आणि जर तिथे असेल तर साहेबांनी सांगितलं की तिथे येण्यासाठी त्यांना कुठली अडचण नाही. त्यामुळं महत्त्वाचे आपल्याला दोन मंत्री आहेत आणखी, एक म्हणजे म मंत्री महोदय आपले शालेय शिक्षण मंत्री आणि अर्थमंत्री. तर सध्या अर्थमंत्र्यांशी काही चर्चा किंवा त्यांच्याशी संवाद झाला नाही, परंतु तोही आगामी सोमवार मंगळवारनंतर आपण त्या त्या ठिकाणी प्रयत्न करू. चर्चा यामुळे झाली नाही की माननीय दादासाहेब भुसे यांनी अजून आपल्याला तारीख त्या ठिकाणी दिलेली नाही आहे, परंतु त्यांच्या ओ एस डीसोबत माझं बोलणं झालं आहे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आहे, त्यांनी ओ एस डीला तारीख देण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळं ही जी तारीख आहे ही तारीख आपण ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी रविवारची रविवारचा दिवस पकडून आपण ती घेणार आहोत, सुट्टीचा दिवस आपण घेणार आहोत. त्यामुळं एक येत्या एक आठ दहा दिवसामध्ये जास्तीत जास्त आपल्याला ती तारीख डिक्लेअर होईल. मी त्यांच्या संपर्कामध्ये आहे, त्यांनी सांगितलं की तुम्ही संपर्कामध्ये राहा, तुम्हाला तारीख कळवण्यात येईल. त्यामुळं सोमवारी परत आम्ही त्यांना भेटून तारखेसंदर्भामध्ये लवकरात लवकर आम्हाला कळवावं अशी विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं तारीख आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे मिळणार आहे. त्यानंतर त्याचं जे नियोजन आहे ते नियोजन करण्यासाठी सुद्धा म्हणजे आपली जी टीम आहे त्या टीम कार्यरत करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मंत्री महोदय हे तारीख लगेच देतील आणि जर त्यांनी पंधरा वीस दिवसाची तारीख दिली तर एवढं मोठं नियोजन एवढ्या कमी वेळामध्ये करण्यासाठी ती ताकद जी आहे ती आपल्याला लागणार आहे. त्यामुळं आत्तापासून सर्व उमेदवार जे आहेत ते तयारीमध्ये राहा. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, शिक्षण सेवक कालावधी हा कमी करण्यात यावा, नाही होत असेल तर मानधन तरी किमान वाढवावं, हा तर विषय झालाच. दुसरा विषय खूप क गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, तो म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा विषय. कारण काय झालं की आपण आंतरजिल्हा बदलीकडे आत्ता सध्या दुर्लक्ष करतोय. आता तो जी आर होऊन एक दोन वर्ष निघ झालेली आहेत, आपण त्याला अजूनही चॅलेंज किंवा आपणही त्याला अजूनही कुठेही त्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं नाही, विरोधात निवेदन दिलेलं नाही. परंतु जर वेळेवरती आपण ही प्रक्रिया सुरू करायला गेलो किंवा आंतरजिल्हा बदली सुरू करा म्हणून निवेदन द्यायला गेलो तर त्याला पुन्हा दोन चार वर्ष जातील, आंदोलन उपोषण करत बसावं लागेल. त्यामुळे ही प्रक्रिया आत्तापासून जर सुरू केली तर त्याचा फायदा आपल्याला लवकरच होईल. कारण आपले जे मंत्री आहेत, ग्रामविकास मंत्री हे साताऱ्याचे आहेत आणि निश्चितपणे तो हा जो जी आर आहे तो हा जी आर त्या ठिकाणी आपल्यासाठी काढतील. आंतरजिल्हा बदलीचं जी काही प्रक्रिया आहे ती आपल्यासाठी सुरू करतील. त्यामुळं हे दोन्ही प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि विशेषतः जे कोकण भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतील किंवा काही लोक विदर्भात गेले, म्हणजे ह्या विभागातले दुसऱ्या विभागात गेलेत आणि सगळ्यात मोठा तोटा हा महिलांना आहे, महिला वर्गांना, कारण ते खूप दूर गेलेले आहेत, लागलेले आहेत. त्यामुळं या अधिवेशनामध्ये आपल्या जे शिक्षण सेवकांचं अधिवेशन आहे यामध्ये जर ताकदीनं आपला आपली ताकद आपण त्या ठिकाणी दाखवली तर निश्चितपणे आपल्या पदरामध्ये काहीतरी पडेल. या दृष्टीने हे नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. आणि जो कोणी ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नियोजन करू इच्छित असाल किंवा तुमचे टीम येणार असेल तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही कळवा, जेणेकरून आम्हाला त्या पद्धतीने नियोजन करण्यासाठी तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन <clears throat> देता येतील. यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की संडे रविवारी आपण मुख्यमंत्री यांचे ओ एस डी जे आहेत त्यांना भेटण्यासाठी वेळ मागितला, ते भेटणार आहेत. संभाजीनगर साईडचे जे उमेदवार असतील, शिक्षण सेवक असतील किंवा जालना साईडचे जवळपासचे असतील, त्यांनी संभाजीनगरला सकाळी यावं. दहानंतर आपण तिथले जे काही मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी असतील, इथले मंत्री आहेत, इथले का मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आमदार आहेत, आपण त्यांनाही त्या ठिकाणी भेटून मुख्यमंत्र्यांची वेळ आम्हाला मिळवून द्यावी, जेणेकरून अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनासुद्धा आपल्याला आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करता येतील. त्यामुळे माझी विनंती आहे की जे संभाजीनगरच्या आसपास असतील, संभाजीनगरमध्ये असतील, त्या उमेदवारांनी संभाजीनगरला यायचं आहे. माझा आल्या आल्यानंतर माझा नंबर मी तुम्हाला देतो, अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सोळा आठशे चौऱ्याण्णव. सर्वांकडे नंबर आहे तरी पण तुम्हाला नंबर देतो आहे. आल्यानंतर मला कॉल करा किंवा येणार असतील त्यांनी मला कमेंट्स व्हॉट्सअपला कमेंट करा, जेणेकरून मला त्या पद्धतीने नियोजन करता येईल. जास्तीत जास्त उमेदवारांनी इथून पुढं सक्रिय राहणं तेवढंच गरजेचं आहे. पुढच्या एका महिन्यामध्ये आपला हा मेळावा एक चांगला मेळावा आपण त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत आणि मोठा मेळावा त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे सर्व शिक्षण सेवकांनी या विषयामध्ये लक्ष घालून आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने कसं उपस्थित राहून नियोजन करता येईल यासाठी प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षण सेवकापर्यंत फॉरवर्ड करा ही विनंती करतो. सोमवारनंतर परत मी मुंबईमध्ये आहे. पुढील ज्या तारखा वगैरे आहेत ते तारखा आपण लवकरच त्या ठिकाणी घेणार आहोत. धन्यवाद.